मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, मनोज जरांगे पाटील लवकरच मुंबईमध्ये कूच करणार आहेत. मराठा आरक्षणाच्या आंदोलनासह मराठा समाजाच्या ज्या इतर काही मागण्या आहेत त्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आझाद मैदानावर बेमुदत उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यानुसार प्रत्येक मराठा बांधवाने मिळेल त्या रस्त्यानं आणि मिळे मिळेल त्या मार्गानं मुंबईमध्ये घुसावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. मित्रो, या पार्श्वभूमीवर आणि याच दरम्यान असलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये पोलीस यंत्रणेवर, सुरक्षा यंत्रणेवर खूप मोठा ताण पडणार आहे. पण यामध्ये महत्त्वाचा विषय असा आहे की मनोज जरांगे पाटील हे याच्यातून काय साध्य करणार आहेत. गेल्या काही महिन्यांमध्ये मनोज जरांगे पाटील म्हणजे विशे विशेषतः लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून मनोज जरांगे पाटील यांची प्रत्येक गोष्ट ही बिघडत चाललेली आहे. प्रत्येक गोष्ट म्हणजे त्यांची प्रत्येक पावलं जी आहेत ती बिघडत चाललेली आहेत, चुकीच्या मार्गावर पळा पळायला लागलेली आहेत आणि त्यांना अजूनही त्याची उपरती झालेली नाही की आपण करतोय ते खूप चुकीचं आहे आणि त्याच्यामध्ये त्या खोल खड्ड्यात आपणच जाणार आहोत. यातलं महत्त्वाचं सांगायचं झालं, ज्यावेळी उपमुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस त्यावेळीसुद्धा जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांनाच अंगावर ओढलं होतं, त्यांनाच शिवीगाळ केली होती, त्यांना अर्वाच्य भाषेत काय काय ते बोलले होते. पण त्यावेळीसुद्धा मनोज जरांगे पाटील यांना देवेंद्र फडणवीस यांनी दाद दिली नाही. आत्ता तर ते मुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत, तरीसुद्धा ते अजूनसुद्धा जरांगे पाटील यांना डरलेले नाहीत. उलट त्यांनी त्या त्यांच्या प्रत्येक माग इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आजपर्यंत त्यांनी स्वतःहून कधीसुद्धा बाईट दिली नाही किंवा कधी त्या संदर्भात मीटिंग बोलावली नाही की कायदा सुव्यवस्था स्थिती बिघडेल किंवा काय. म्हणजे त्याचा अर्थ असा होतो की मनोज जरांगे पाटील ही व्यक्ती आणि त्यांचं ते आंदोलन हे देवेंद्र फडणवीस यांच्या लेखी क्षुल्लक होऊ लागलेलं आहे. मित्रांनो, याचं प्रत्यंतर जर बघ बघायचं झालं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आणि त्यांचे फसलेले इशारे याचा जर इतिहास प काढायचा झाला तर तो गेला अनेक वेळा त्यांनी खूप मोठे इशारे दिले आणि त्या इशाऱ्याचा बार फुसका ठरला. या संपूर्ण प्रकरणामध्ये ओबीसी गटानं निर्णायक उडी घेतल्यामुळे मना मनोज जरांगे पाटील यांचा जो एक कावा होता की देवेंद्र फडणवीस यांना नामोहरम करणं, त्यांना सत्ता सोडण्यास भाग पाडणं, मुख्यमंत्रीपदावरून पाय उतार होण्यास भाग पाडणं, हे त्यांचे सगळे मनसुबे धुळीस मिळाले. कारण शेवटी ज्याला म्हणतात एक तेल लावलेला मल्ल असं ज्याला म्हणतात तसं त्याप्रमाणे मनोज आपल्या देवेंद्र फडणवीस यांची रणनीती आहे. ज्यावेळी आप मराठा आंदोलक किंवा मराठा आंदोलन खूप मोठं प्रमाणावर होतं आहे असं जेव्हा कळलं, त्यावेळी त्यांनी आणि जरांगेंच्या वैयक्तिक मागणीमुळे सुद्धा आपोआप ओबीसी या आंदोलनामध्ये ओढले गेले आणि ओबीसी विरुद्ध मराठा समाज असं एक वातावरण तयार झालं. तर मनोज जरांगे पाटील यांना जी लोकं काही पुढे करतायत, कारण त्यांच्या आंदोलनाला अलीकडे राजकीय वास येऊ लागलेला आहे, हे जगन्मान्य आहे. म्हणजे उदा आता पुढच्या काळात समजा देवेंद्र फडणवीस यांना राज्यमंत्री जरी केला, कॅबिनेट मंत्री तर सोडा, राज्यमंत्री जरी केला तरी हा व्यक्ती त्या देवेंद्र फडणवीस यांच्यावरच बोलतो. मुख्यमंत्री पदावर जो असतो त्याची ती जबाबदारी असते. ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी एकनाथ शिंदेना टार्गेट केलं नाही, तर ते देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं. आता तर मुख्यमंत्री झाले तर त्यांना टार्गेट करणं मी समजू शकतो. त्यामुळे यांच्या आंदोलनाला एक राजकीय वास येतो आहे, पण त्यांना माहिती नाही की राजकीय वास जरी आला तर त्यांची जी मागणी आहे, त्यांची मागणी नुसती आरक्षणाची नाही, तर त्यांना ओबीसीमधूनच आरक्षण हवे आणि ते शक्य नाही. मराठा समाजाला आरक्षण देणंच शक्य नाही कुठल्याच गटातून, हे सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे जे देवेंद्र फडणवीस सध्या वागत आहेत, त्यांची जी काही रणनीती आहे किंवा त्यांची जी बाजू आहे ती भक्कम आहे, कायदेशीरदृष्ट्या भक्कम आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ती भक्कम आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील कायद्याच्या पातळीवर त्यांना कुठंसुद्धा अडकवू शकत नाही, उलट तेच अडकतील. आता महत्त्वाचा विषय राहिला ओबीसीमधून आरक्षण देण्याचा, तर हा प्रश्नच नाही ओबीसीमधून आरक्षण देण्याचा. पण त्यांना असं वाटतंय की आपल्या मागणीला खूप मोठा प्रतिसाद मिळेल किंवा आपण सत्ता उलथवू वगैरे, हे सगळे त्यांचे मनसुबे हे खूप चुकीचे आहेत आणि त्यांनी ते मनसुबे रचूसुद्धा नाही. उलट ते त्याच्यामध्ये जेवढा ते खड्डा फडणवीसांसाठी खणतायत तेवढंच ते आतमध्ये त्याच्यात जाण्याची शक्यता आहे. कारण तुम्हाला सांगतो, ओबीसी प्रवर्गाला अंगावर घेण्याचं डेअरिंग कुठलाच पक्ष करणार नाही. भाजप तर सोडूनच द्या, कुठलाच पक्ष करणार ना, विरोधी पक्षसुद्धा ह्यांना पाठिंबा देईल. कारण ओबीसी हा समाज मराठा समाजापेक्षा खूप मोठा आहे. मी अगोदरच्याच एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ओबीसींची ताकद एवढी आहे, ओबीसी गटामध्ये एवढ्या जाती येतात, तर त्या जाती एकवटल्या की मरा कोणत्या म्हणजे त्या सगळ्या जर जाती एकवटल्या आणि त्यांनी सगळ्या एका पक्षाला बहुमत दिलं तर मराठा समाजाचं मतदान कोणत्या पक्षाला झालं नाही तरी कोणत्या पक्षाचं काहीसुद्धा बिघडणार नाही. कारण मराठा समाज हा निर्णायक समाज नाही आहे. मराठा समाज हा निर्णायक समाज नाही, कारण मराठा समाजामध्ये दोन ते तीनच पोटजाती आहेत ज्या महाराष्ट्रात आहेत. म्हणजे शहाण्णव कोळी म्हटलं तर क्षत्रिय मराठा असेल काही ठिकाणी आणि कुणबी मराठा असेल, असे काही ठराविकच जाती आहेत ज्या मराठ्यांशी मराठी. आणि ओबीसीमध्ये जवळपास एकशे तीस एकशे चाळीस जाती आहेत. या सर्व जाती ह्या वेगवेगळ्या समूहाने आणि त्यांची बऱ्यापैकी टक्केवारी आहे. त्या सगळ्यांची टक्केवारी धरली तर साठ ते पासष्ट टक्के टक्केवारी आपल्या राज्याच्या लोकसंख्येच्या तुलनेत ही ओबीसी समाजाची आहे. त्यामुळे मराठा समाज निर्णायक कधीच होऊ शकत नाही.
त्यामुळे मराठा समाजाला असं मराठा सा म्हणजे विशेष करून मनोज जरांगे पाटील यांचे जे आहे, आम्ही सत्ता उलटवून टाकू, आम्ही राख करू, तर असं काहीसुद्धा शक्य होणार नाही. उलट त्यामुळे राज्यातलं वातावरण बिघडेल, बाकी तुमच्या हाती काहीच लागणार नाही. एक उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्रानं अशी अनेक आंदोलनं पाहिलेली आहेत, अशी अनेक आंदोलनं पाहिलेली आहेत, विशेष करून मुंबईनं पाहिलेली आहेत. मुंबईमध्ये मध्ये गिरण्या कामगार गिरण्या कामगारांचा गिरण्या गिरणी कामगारांचा खूप मोठ्या प्रमाणावर लढा होता. बाकीचे जे आता पंचेचाळीस ते पन्नास वयोगटातले असतील त्यांना हा लढा आठवत असेल. त्यांच्यापैकी काहींनी गिरणी कामगार म्हणून कामसुद्धा केलेलं असेल. सॉरी, गे जे सत्तरीत वगैरे आता पोहोचलेले त्यांनी गिरणी कामगार म्हणून कामही केलेलं असेल. मुंबईत मोठ्या प्रमाणावर गिर गिरणी होत्या. त्या गिरण्या कोणामुळे बंद पडल्या आणि त्यामुळे किती लोक देशोधडीला लागले हे आपणा सर्वांना माहिती आहे. त्यावेळी अशाच प्रकारचा लढा होता जसा आता जरांगे पाटील यांनी उभारला आहे, तशाच प्रकारचा तो लढा होता. त्यावेळी कामगार नेते म्हणून दत्ता सामंत होते. दत्ता सामंत या कामगार चळवळीचे नेते झाले. त्यांनी हरेक प्रकारे कामगार चळवळी अवास्तव मागण्या केला. गिरणी कामगार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. नुसते ठामपणे उभे राहिले असं नाही, तर लढ्यात उतरले. मोठ्या प्रमाणात लढा सुरू झाला. मला वाटतं एकोणीसशे एक्क्याऐंशी ते ब्याऐंशीच्या दरम्यान असेल हा गिरणी कामगारांचा लढा खूप मोठ्या प्रमाणावर सुरू झाला. गिरणी कामगारांनी बेमुदत संप सुरू केला आणि मला वाटतं त्यावेळी मुख्यमंत्री होते, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते बॅरिस्टर ए आर अंतुले. त्यांनी याच्यामध्ये जे काही पळवाटा होत्या त्या करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हा लढा लांबेल कसा याच्यासाठी प्रयत्न केले. म्हणजे कुठलाही मुख्यमंत्री तसाच करतो, म्हणजे काही बे ॲरिस्ट बॅ बॅरिस्टर ए आर अंतुलेनेच केलं असं नाही. कोणताही मुख्यमंत्री असला तर सुरुवातीला काय करतो की अशी जेव्हा बेकायदेशीर गोष्टी असतात तर त्यांना कायदेशीररित्या काय त्यांच्यावर कारवाई करणं हे शक्य नसतं, कारण राज्यातलं वातावरण हाताबाहेर जाईल ही भीती असते. त्यामुळे एक त्यांनी सम त्यावेळी समिती स्थापन केली. त्या समितीतून थोडाफार चालढकलपणा पुढे सुरू झाला. नंतर केंद्र सरकारकडून मुख्यमंत्री बदलले गेले. बे बॅरिस्टर ए आर अंतुलेच्या जागी बाळासाहेब भोसले यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्यात आलं. त्यामुळे थोडं आणि पुढे आंदोलन मागे, कारण नवीन मुख्यमंत्री झाल्यावर लगेचच आपल्या मागण्या रेटता येत नाही. त्यानंतर थोडं पुढे आणि वाढलं. ज्यावेळी हे दत्ता सामंतांच्या लक्षात आलं की आपलं आंदोलन उगाचच लांबवलं जातं आहे, तर ते आणखी चिडले आणि त्यांनी बेमुदत संपाचं शस्त्र उचललं. आता बेमुदत तरीसुद्धा राज्य सरकारने या गोष्टीकडे लक्ष फार म्हणावं तसं लक्ष दिलं नाही. त्याचा परिणाम असा झाला, आंदोलन ला वाढत गेलं. सरकारसुद्धा ऐकत नव्हतं, कामगार नेतेसुद्धा कामगार नेतेसुद्धा ऐकत नव्हते, कामगारसुद्धा ऐकत नव्हते आणि दुसरीकडे कारखान्याचे मालकसुद्धा ऐकत नव्हते. या परिस्थितीमध्ये असं झालं की संप चालूच राहिला. अठरा महिने हा संप चालला आणि अखेरीस कोणतीही मागणी मान्य केल्याशिवाय कामगार संघटनांना त्यांचा संप मागे घ्यावा लागला. पण तोपर्यंत गिरणी मा गिरणी कारखाने जे होते, गिरणी कापड गिरण्यांचे जे कारखाने होते त्यांची अवस्था दयनीय झाली आणि हळूहळू एक एक कारखाने करून ते कारखाने बंद व्हायला लागले.
बंद व्हायला लागल्यानंतर अनेक कामगारांची कपात सुरू झाली. हळूहळू कारखान्यांना टाळं ठोकलं गेलं आणि गिरणी कामगार मोठ्या संख्येनं बेरोजगार झाले. त्याचा परिणाम, आंदोलन करणारा जो नेता असतो मित्रांनो, तो खाऊन पिऊन सुखी होता आणि आंदोलक जे होते ते मात्र देशोधडीला लागले. तुम्ही गिरणी कामगारांच्या अवस्था ज्या आहेत ते आजसुद्धा त्यांच्या तोंडून ऐकू शकता. गिरणी बंद झाल्यामुळे त्यांच्यावर काय काय आपत आली, ते परत त्यांच्या त्यांच्या गावी कसे गेले आणि शेती करू लागले शेती करू लागले त्याच्यातून किती त्यांना उत्पन्न आलं. काय कायांची दशा एवढी जी पूर्वी ज्यांच्या घरी सोनं चांदी येत होतं या पगाराच्या रूपाने, त्यांच्या त्यांच्या घरी अक्षरशः ते विकण्याची वेळ आली. इतकी वाईट अवस्था झाली गिरणी कामगार. आणि ती एक नाही दोन हजारामध्ये नव्हती, काही लाखांमध्ये होती. एवढ्या मोठ्या आज तुम्ही मुंबईमध्ये गेलात तर या ठिकाणी गिरणी कामगार होते, गिरण्या होत्या, कापड गिरण्या होत्या असं तुम्हाला वाटणारसुद्धा नाही. एका आंदोलनानं, हट्टानं पेटलेल्या कामगारानं आणि त्यांच्या नेत्यामुळं मु मुंबईमधून कायमची गिरणी हद्दपार झाली, कापड गिरण्या हद्दपार झाल्या आणि तिथे आता त्याचे अवशेषसुद्धा उरलेले नाहीत. उलट अनेक पिढ्या याच्यामुळे बर्बाद झाल्या. मित्रांनो, कसं असतं, आज जरांगे पाटील, माझ्या मराठा समाजाला सांगणं आहे की जरांगे पाटील यांच्या मागून तुम्ही राहाल, तुम्हाला वाटेल की आरक्षण मिळेल, आरक्षण मिळेल, याच्यात तुमची काही वर्ष, आयुष्यातली काही वर्ष फुकट जातील. तुम्हाला आरक्षण मिळेल की नाही माहिती नाही, पण ते आत्ताच्या स्थितीला असं नव्याण्णव टक्के आरक्षण मिळणं तुम्हाला कठीण आहे, मिळणारच नाही म्हणा. ते आरक्षण जर मिळालं नाही तर तुमच्यावर जी काय वेळ येईल ती कशी येईल ते तुम्ही गिरणी कामगारांना विचारा. अजून हयात आहेत तिथले खूप गिरणी कामगार अजून हयात आहेत, कारण ही घटना जी आहे ती एकोणीसशे एक्याऐंशी ब्याऐंशीच्या दरम्यानची आहे, ती काही खूप जुनी घटना नाही आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना विचारू शकता की त्यांच्यावर काय अवस्था आली. उद्या तुमच्या आयुष्यातले चार पाच वर्षे हे आंदोलना आंदोलना करण्यामध्येच जर गेली तर तुम्हाला एवढं महाग पडेल, तुम्ही एवढं मागे याल आयुष्यामध्ये आणि त्याच्यातून परत पुढे जाणं हे खूप कठीण होऊन बसेल. आपल्या आयुष्यात आपल्याला माहिती आहे की आपलं एक वर्षाचं वाया गेलं शिक्षणातलं तर आपण किती मागे येतो. तसंच आपले तीन चार वर्ष हे आंदोलन, आता तुम्ही बघता आंदोलन कधीपासून तुमचं सुरू आहे मराठा समाजासाठी आंदोलन. आज मला एक तुम्हाला विचारायचं आहे मराठा समाजाला की मराठा समाजाच्या सुरुवातीच्या काळात जे आंदोलन होतं त्यावेळी या अतिशय आंदोलन आक्रमक झाले होते आणि त्यातला काहींनी आत्महत्यासुद्धा केल्या, काहींनी नदीत उडी टाकली, काहींनी विष पिऊन आत्महत्या केली. त्यांची नावंसुद्धा ह्या आंदोलकांच्या नेत्यांना माहिती आहेत का आता सध्या बघा. त्यामुळे कोणीही गेलं, कोणीही समाजासाठी जावो किंवा कोणी कशासाठी जावो, पुढे जे लोकं राहतात त्यांना त्यांचे काही पडलेले नाही, त्यांना दोन दिवस फक्त अश्रू ढाळतात त्यांच्यासाठी, नंतर सगळं परत सुरळीत सुरू होतं. त्यामुळे तुम्ही कष्ट करा आणि जसं इतर ओपनमधले जे समाज आहेत जे ओपन कॅटेगरीमधून पुढे जात आहेत आणि साधे कळलं पाहिजे, सरकारी नोकरीच्या पलीकडे खूप मोठं जग आहे जिथे तुम्हाला खूप तुम्हाला चान्सेस आहेत जे तुम्हाला पुढे नेऊ शकतात. आरक्षणातून कोणाचं भलं होत नाही आणि आरक्षणामुळे सगळ्यांना नोकरीसुद्धा लागत नाही. तुम्हाला माहिती आहे नोकरीसाठी किती जागा लागतात.
की दरवर्षी किती जागा निघतात नोकरीच्या आणि त्या निघाल्या तर किती त्याच्यामध्ये किती लोकं असतात हे तुम्हाला सगळं माहिती आहे. बेरोजगारी एवढी वाढलेली आहे, साध्या शिपाई पदासाठी सुद्धा हजारोनी अर्ज येतात, हजारोनी. मग तुमच्यातले जर लागले तर किती तुमची बेरोजगारी कमी होणार. त्यापेक्षा आपली आपली वेगळी माट माट वाट चोकाळा. बाकीचे खूप मोठं विस्तारलेलं जग आहे, हे जग खूप मोठं विस्तारलेलं आहे. आज तुम्ही आरक्षणासाठी आत्महत्या काही लोकांनी तुमच्यातल्या केल्या, मराठा समाजातल्या आणि काही लोकांनी आत्महत्या केला, त्यांचं आयुष्य तर पूर्ण बिघडून गेलं. त्यांच्या घरी आज कोण जातंय तरी का बघा, मराठा समाजातला कोणी त्यांच्या ज्यांच्या मुलानं आत्महत्या केला, तिथं कारण आत्महत्या करणारे तरुण होते, त्याने आत्महत्या केल्या, त्यांना मराठा समाजातल्या लोकांनी त्यांचं कुटुंब पोचलं का विचारा, त्यांना कोणी मदत केली का विचारा, मराठा मनोज जरांगे पाटील त्यांच्या घरी आता जातात तरी का विचारा, त्यांच्या पुण्यतिथी जयंतीला जातात का विचारा, कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचं तुमचं आयुष्य हेच तुमचं आयुष्य, तुमचं आयुष्य हे तुमचंच असतं, त्याच्यामध्ये कोणीही येत नाही. झो करायला पुढे खूप असतात. आपण ठरायचं, आपण माणूस आहोत, आपल्याला देवानं मेंदू दिलाय, तर आपण तो मेंदू कुठे वापरायचा हे आपण ठरवायचं. तुम्हाला आज चांगलं वाटेल आहे की देवेंद्र फडणवीस यांना पाय उतार करू, ते तर पाय उतार होणं शक्य नाही, पण तुमच्या आरक्षणाची मागणीसुद्धा पूर्ण होणार नाही. उलट याच्यातून जर काय होणार असेल तर तुमच्या आयुष्याचं नुकसान होणार आहे. तुम्ही त्यापेक्षा कष्ट करा. कष्ट खूप मोठं, मी मगाशीच म्हटलं, खूप मोठं जग विस्तारलेलं आहे आणि त्या जगात अनेक लोक पुढं जात आहेत ज्यांना आरक्षण नाही. आता मला सांगा, अमुक एका जातीला आरक्षण घ्या, नऊ बौद्ध बौद्ध लोकांना आरक्षण आहे, आदिवासी लोकांना आरक्षण आहे, त्याच्या पलीकडे कोणी जात नाही का हो सांगा बरं? आरक्षण सगळेजण काय आरक्षणामुळेच पुढे गेले? बौद्ध समाजातले लोक आजसुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर आहेत आणि त्यांचं त्यांचं ते कमवत आहेत, चांगल्या स्थितीत स्थितीमध्ये आहेत. ते कशामुळे? आरक्षणामुळे झाले ते की ते त्यांच्या कष्टावर झाले? याचा तुम्ही कधीतरी विचार करा आणि तुम्ही ठरवा मग मनोज जरांगे पाटील यांच्या मागे उभं राहायचं की नाही. मित्र, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.